मिरजेत पुन्हा कोयता गँगने काढले डोके वर, नागरिकात भीतीचं वातावरण. इन्स्टाग्रामवरील स्टोरी का बघतोस या कारणावरून मिरजेतील एका युवकावर कोयता आणि चाकूने हल्ला, दोन आरोपींच्या विरोधात मिरज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इन्स्टाग्रामवरील स्टोरी का बघतोस या क्षुल्लक कारणावरून मिरजेतील एका युवकावर चक्क कोयता आणि चाकूने हल्ला करण्यात आला. धीरेन उर्फ यश रवी पालेकर असं गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव असून त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान धीरेनवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी राजकुमार माने आणि सरफराज सय्यद यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली आहे. काही महिन्यापूर्वी मिरजेत कोयता त्यांची दहशत बघायला मिळत होती. आता तर किरकोळ कारणावरून दोन युवकांनी एकावर कोयता आणि चाकूने वार करून गंभीर जखमी केला आहे. इन्स्टाग्रामवरील स्टोरी का बघतोस या क्षुल्लक कारणावरून युवकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे.